मृत्यू हा शब्द ऐकला की मन कापतं, हृदय थरथरतं आणि डोळ्यांसमोर येतो काळोख. पण मृत्यू म्हणजे खरंच शेवट असतो का? की तो केवळ एका अध्यायाची समाप्ती आणि दुसऱ्या प्रवासाची सुरुवात असतो? हिंदू धर्मात मृत्यूला कधीच अंत मानलं गेलं नाही. उलट त्याला एक दिव्य संक्रमण मानलं जातं, जिथे आत्मा हे शरीररूप टाकून आपल्या पुढच्या प्रवासाकडे निघतो. पण आत्मा निघण्यापूर्वी शरीर एक संकेत देतं. हळूहळू शांतपणे तो देहाचा निरोप घेतो आणि काही रहस्यमय लक्षणांतून आपण त्याची चाहूल घेऊ शकतो. या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर माणूस जगत असतो, पण मरण जवळ आलेलं असतं. आणि लक्ष दिलं तर त्या आत्म्याला शांतपणे, निर्विकारपणे, प्रेमाने निरोप देता येतो. आज आपण जाणून घेणार आहोत मृत्यूपूर्वी येणारी ती सात सूचक लक्षणं, जी आत्मा आपल्याला सांगून जातो, पण आपण ती ओळखत नाही. ही माहिती केवळ ज्ञान नाही, ती एक अंतःकरण हलवणारी अनुभूती आहे. ती समजून घेतली तर आपण मृत्यूच्या भीतीवर मात करू शकतो आणि जगणं अधिक अर्थपूर्ण करू शकतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. एका शांतशीर गावात घनदाट झाडांमधून सावली देणाऱ्या पथांवरून वारा अलगद वाहत होता. आकाश गडद होत चाललं होतं आणि सूर्यास्ताची वेळ जवळ आली होती. त्या संध्याकाळच्या निवांततेत एका पवित्र मठात वृद्ध आणि ज्ञानी साधू वासुदेव शांतपणे ध्यानस्थ बसले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं, पण त्यांचे डोळे आत कुठेतरी खोल गेले होते, जणू ते शरीराबाहेरच काही पाहत होते. त्यांचा एक शिष्य हनू त्यांच्या पायाशी बसला होता. त्याच्या मनात अनेक प्रश्न होते, पण एक प्रश्न त्याने शेवटी विचारलाच, बाबा, माणसाचा मृत्यू कधी होणार हे आधीच कळतं का? आत्मा शरीर सोडण्याआधी काही संकेत देतो का? वासुदेव हळूच डोळे उघडतात. एक दीर्घ निश्वास घेतात आणि शांत, सुस्पष्ट स्वरात म्हणतात, हो बाळा. आत्मा हा नुसता शरीरात अडकलेला घटक नसतो. तो चेतना आहे, ब्रह्माशी जोडलेली जिवंत जाणीव. आणि जेव्हा त्याला देह सोडून पुढच्या प्रवासासाठी निघायचं असतं, तेव्हा तो काही संकेत देतो. हे संकेत कोणालाही सहजपणे दिसून येत नाहीत. त्यासाठी अंतरंग डोळे उघडे ठेवावे लागतात. हे संकेत कोणते? हनूने विचारलं. त्याला लोक लक्षणं म्हणतात, पण ती खरं तर आत्म्याच्या हालचाली असतात.
हिंदू धर्मात, विशेषतः गरुड पुराण आणि उपनिषदांमध्ये, मृत्यूच्या आधी शरीर, मन आणि आत्म्याच्या व्यवहारांमध्ये जे बदल घडतात त्याचं अत्यंत बारकाईने वर्णन केलं आहे. वासुदेव ताठ बसले. आकाशात हळूहळू ताऱ्यांची चाहूल लागली होती. त्यांच्या आवाजात आता विलक्षण गूढता होती. मृत्यू हा अचानक घडत नाही. तो हळूहळू शरीरात उतरतो. आत्मा निघण्याआधी शरीराशी शेवटचा संवाद साधतो. आणि या संवादाचे रूप म्हणजेच ही लक्षणं. जसं एखादी वीज येण्याआधी आकाशात ढग गडगडतात, वारा वाहतो, तसंच मृत्यू येण्याआधी आत्मा काही हालचाली करतो, त्याच्या निसर्गसिद्ध सिग्नल्स. सुरुवात होते ती दृष्टीतून. मृत्यू जवळ येतो तेव्हा माणसाची नजर बदलते. तो जसजसा अंतःप्रवेश करतो तसतशी व्यक्ती भोवतीचं पाहणं थांबवते. तिच्या डोळ्यांतून एक वेगळी दुनिया झळकू लागते. कधी कधी असे लोक सांगतात की त्यांना त्यांच्या मरण पावलेल्या आई वडिलांचं दर्शन झालं. ते म्हणतात, आई आली मला घेऊन जायला. आणि खरंच काही दिवसांत ते निघून जातात. या दृष्टीच्या बदलासोबतच माणसाचं बोलणंही मंदावतं. आवाज स्पष्ट न राहता अस्पष्ट होतो. तो अर्धवट वाक्य बोलतो. काही वेळा त्याचं बोलणं असंबद्ध वाटतं. पण लक्षपूर्वक ऐकलं तर त्यात एक अर्थ असतो. आत्मा हे शब्द माणसाच्या तोंडून सांगत असतो, पण ते शब्द शरीराला ठराविक मर्यादेपलीकडे जाऊ देत नाहीत. तिसऱ्या टप्प्यात शरीर आपलं उष्णता केंद्र गमावू लागतं. सर्वात आधी पाय थंड पडतात, मग हात, मग छाती. शरीराचं तापमान घटू लागतं, जणू आत्मा शरीराचा एक एक भाग सोडू लागतो. हनू मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. हे सगळं तो प्रथमच इतक्या बारकाईने समजून घेत होता. त्याने एका वृद्ध व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी असंच काहीसं अनुभवलेलं होतं, पण तेव्हा त्याला ते समजलं नव्हतं. मग एक क्षण येतो जेव्हा श्वास घेण्याची लय बदलते, वासुदेव पुढे म्हणाले. तेव्हा व्यक्तीचा श्वास खोल आणि लांबट होतो. कधी एक श्वास घेतल्यावर बराच वेळ थांबतो. मग पुन्हा अचानक श्वास घेतो. हा मृत्यूच्या अत्यंत जवळचा क्षण असतो. वैद्य लोक याला चेनी स्टोक्स रेस्पिरेशन म्हणतात, पण धर्माने याला आत्मा देह सोडण्यासाठी प्राणवायू उचलतो असं सांगितलं आहे. हे सगळं ऐकून एक प्रश्न पडतो, बाबा, आत्मा खरंच त्या क्षणीच निघतो का? हनूने हळू आवाजात विचारलं. हो आणि नाही दोन्ही, वासुदेव हसले. कधी कधी आत्मा शरीर सोडल्यानंतरही काही वेळ अडकतो. खास करून जर त्या व्यक्तीने आपलं आयुष्य अर्धवट सोडलं असेल किंवा मृत्यूचं स्वीकृतीनं स्वागत केलं नसेल, तर आत्मा देहाबाहेर रेंगाळतो.
म्हणूनच अंत्यसंस्कार केले जातात, जेणेकरून आत्म्याला पुढच्या प्रवासासाठी मार्ग मिळावा. कधी आत्मा स्वतःहून निघतो शांतपणे, समाधानाने, आणि कधी त्याला काढावं लागतं वेदना, अंधार, पश्चात्ताप यामधून. त्या क्षणी आत्म्याला जग सोडण्याची तयारी करायला आपल्याला मदत करणं हीच आपली जबाबदारी असते. हनू थोडा वेळ गप्प होता. मग तो म्हणाला, बाबा, मी आता हे सगळं अनुभवाच्या नजरेतून पाहीन. जेव्हा घरात कोणी वृद्ध असेल, अशक्त असेल किंवा शांतपणे काहीतरी वेगळं बोलू लागेल, तेव्हा त्याच्यात आत्मा निघण्याची तयारी सुरू आहे असं समजून मी त्याच्या शेजारी बसेन. त्याचं ऐकेन. त्याच्याशी संवाद साधेन आणि त्याला शांतपणे जायला मदत करेन. वासुदेवांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी हनूच्या डोक्यावर हात ठेवला. बाळा, मृत्यू ही शिक्षा नाही, ती एक अवस्था आहे जिथून पुढचा अध्याय सुरू होतो. तो अध्याय सुंदर व्हावा यासाठी या जीवनातले शेवटचे क्षण शांततेनं आणि प्रेमाने भरलेले असले पाहिजेत. त्या रात्री आकाश पूर्ण चंद्रप्रकाशाने उजळलं होतं. मठात संतमनाने भजन सुरू झालं होतं. रामनाम सुखदायक आहे, आत्म्याचा आधार आहे आणि हनूच्या मनात मृत्यूबद्दलचं भीतीचं ढग आता एका समजुतीच्या शांततेने विरून गेले होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.